हृदयी वसंत फुलताना वाढला होता थोडासा बीपी. हृदयी वसंत फुलताना वाढला होता थोडासा बीपी. डॉक्टर डॉक्टर बोलावले तेव्हा कुठे स्थिर झाला आयुष्याचा डीपी.
वा वा.
प्रेम आमचं खरं आहे, नाही थिल्लर टाइमपास. प्रेम आमचं खरं आहे, नाही थिल्लर टाइमपास. प्रेमाच्या परीक्षेत दोघांनी मिळवले 100% आणि नाही झालं कोणी 35% काठावर पास.
वा.
जोडी आमची टकाटक आहे एक नंबर. जोडी आमची टकाटक आहे एक नंबर. खिचिक खिचिक करत लोकही काढतात फोटो 100.
वा.
ढिसक्याव धूम धडाक्यात पडला होता पार साखरपुडा. ढिसक्याव धूम धडाक्यात पडला होता पार साखरपुडा. मेहंदीच्या दिवशी डिलिव्हरी बॉयने आणून दिला सौभाग्याचा चुडा.
क्या बात है.
लग्नही झालं आज थाटामाटात, झालो आम्ही उर्फी. लग्नही झालं थाटामाटात, झालो आम्ही उर्फी. आयुष्यभर एकमेकांना भरू आनंदाने बर्फी.
वा वा.
आता महत्वाचं, प्रथमेशच्या प्रत्येक कॅरेक्टरची आहे प्रेक्षकांच्या मनावर एक गोड जरब. प्रथमेशच्या प्रत्येक कॅरेक्टरची आहे प्रेक्षकांच्या मनावर एक गोड जरब. आता माझीही नव्याने ओळख करून देते, सौ क्षितिजा प्रथमेश परब.
वा वा वा. ही सगळी त्या मला नाव नको घ्यायला.
मनमीत, याच्यानंतर पप्प्याचं नाव नको. याच्यानंतर.
ह्याच्यावर मी मान्य करतो, मी माप ओलांडतो आहोत.